नमस्कार. स्टोरीटेल ॲपवरून आपण रोज माझं भगवद्गीतेवरचं निरूपण ऐकत आहात. आज आपण 13व्या अध्यायातील 13व्या श्लोकाचा विचार करू. सर्वतः पाणिपादम तत्सर्वतोक्षिशिरो मुखम सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति. या श्लोकाचा अर्थ असा आहे, ज्याचे म्हणजे ब्रह्मतत्वाचे हातपाय सर्वत्र भरून राहिलेले आहेत, ज्याचे नेत्र, शिर, मुख सर्वत्र भरलेली आहेत आणि ज्याचे कान सर्व दूर आहेत, असं ते ब्रह्मतत्व विश्वामध्ये सर्वत्र व्यापून राहिलेलं आहे. भूत, भविष्य, वर्तमान अशा तिन्ही कालांमध्ये तसंच सर्व विश्वामध्ये स्थूल किंवा सूक्ष्म प्राणीमात्रांकडून जी जी क्रिया होते तेच ब्रह्माचे हात असतात. स्थलकालाचा परिणाम त्यांच्या क्रियेवर होत नाही. ती क्रिया म्हणजेच ब्रह्माचे हात आहेत. असा तो विश्वबाहू आहे. सर्व व्याप्त असं हे ब्रह्म सर्व ठिकाणी एकाच वेळेस विद्यमान असतं, हे विशेष. म्हणूनच त्याला विश्वांघ्री म्हणजे सर्वत्र चरण असलेला असं म्हणतात. सूर्याचे किरण हे सूर्याचे नेत्र असतात. त्याचप्रमाणे परब्रह्म हे पदार्थ स्वरूप असल्यामुळे ते सर्वांना पाहणारं विश्वचक्षु आहे. त्याला सर्वत्र नेत्र आहेत. हे परब्रह्म सर्वांच्या मस्तकावर नित्य नांदत असतं. सर्वत्र मस्तक असलेलं म्हणून विश्वमूर्धा असं त्याला म्हणतात. अग्नीचं मुख हे अग्नीत असतं. त्यात हवी किंवा समिधा टाकल्यावर ते स्वाहा करतं. त्याचप्रमाणे सर्व
Sample complete. Ready to continue?